कसं वाटतंय मग सकाळी सकाळी आयब्रो करायला?
खूप छान. फक्त तुम्ही आम्हाला डिस्टर्ब नका करू, नाही तर आमचं जायचा कार्यक्रम, चालते पाहुणे येणार आहे.
हम्म. फुकट.
तर आता सकाळचे सहा वाजले आणि तर चालू आहे सपनाचा ॲब्रो. बिचारी आठ दिवस झाले, किती दिवस झाले येऊन. तर तिची मैत्रीण आलेली आहे आज मेकअप करण्यासाठी. हिचा एखादा ॲब्रो उडून टाक.
तीच उडवावं लागेल मग.
इथे हिचा उडवला होता तिने, त्याच्यामुळे हिचा टाक उडून.
घेऊ का बदला?
घे घे बदला घे चांगला. या मॅडम तर आत्ताच उठून आले. गुड मॉर्निंग तर म्हण.
Good night.
जा मग झोप.
आंघोळीचं पातेलं कुठे सांग?
पाणी गरम येते आज.
येतंय का?
मम्मी म्हणतीये हे मेंबर आताशी उठले. हा तर आता इथे वास्तुशांतीची पूजा चालू आहे.
नेम धरून घ्यायचं आणि ओम फस्वा म्हणलं का खाऊ घालायचं. हा? ओम फस्वा म्हणलं.
फुल काढायचं.
हा?
हा, आता फुलं सहित मारा, फुलं सहित.
हा, फुल काढून द्यावा, काढून द्यावा.
हा.
ओम नमो देवे माधवे शिवाय सततं नमः.
महादेवेश्वराय सततं नमः.
डोळे झाकून घ्या. ओम नमः प्रभुदे भद्राये नियता प्रणता स्मरा.
ये स्मृतं स्वाहा.
ओम फट स्वाहा. वा.
तर इकडं पोहे केले नाश्त्याला. सकाळी सकाळी सगळे घेऊन राहिले नाश्ता. आणि इकडं पोरं बसले, इकडं आज्या बसले आहे, सगळे नाश्ता करते आता. आमच्या अनु पण नाश्ता करते. तुम्ही घ्या खाऊन. मी चहाचा गॅस बंद केला का माझा? उकळला का चहा? मी ठेवलाय, मला आताशी नऊ वाजले, उकळलाय आता. मला पण द्या थोडे, आई ते भेटले तर.
काय बरं?
चम्मच नाही, हातानेच खा आता. चला, पूजा झाली फायनल आता.
नाही तर त्यांच्या
टाकून द्यायचं सगळं. इदं पूर्णाहुते न मम. पत्रावळी काढून घ्या. आता तुपाची धार भरा आतमध्ये. ते सगळं टाकून द्या आतमध्ये. पातळ डायरेक्ट अशी पातेल्याने धार भरा बस. ओम द्यौः शान्तिरन्तरिक्षगो.
पूर्व चांगली खाई का?
हा, बस. सगळ्यांनी कपाळी भस्म लावा. ते गरम पाय पा थोडं पाणी शिंपडा. ओम द्रायुधं जवरमे कसवसदायुधं जदेवे कुद्रायुधं.
हा भेटलं, सापडलं, ठेवलं. हा ठेवलं सापडून. चला, यांची एक वस्तू हरवली, तिथे शोधून ठेवली, तिथे पडेल होती. तर इकडं चालू आहे सपना मॅडमचा मेकअप झाला. सगळे सगळ्यांच्या आधी रेडी ही पोर.
सगळ्यांच्या आधी तयार झाली आणि ना काम आम्हाला लावलं भामतीने.
सगळे तसेच आज. गप्प आहे. नाही, तुला म्हणलं आता ज्याचं त्याला आवरायला सांगितलं होतं. मी म्हणले मी म्हणलं घे ग मेकअप करून.
हा ना.
नाही म्हणे, मला आत्ताच नाही करायचं. मग काय मागच काय ग?
हम्म. आणलाय मम्मीसाठी आयर. ही आमची आत्या आहे. सकाळी आली, रात्री नाही आली आत्या तू.
रात्री आई कशी असेल मला माहिती होतं, म्हणलं आई कशी
हा, आईला आज आईला आज आणायला पाठवावं लागेल ना.
हा. आई नाही येणार, आई.
आई नाही म्हणली, त्या दिवशीच म्हणली. आम्ही गेलो होतो ना, आई म्हणली मला बसता नाही येणार, मग मी नंतर येईन एखाद्या दिवशी.
तर मी माझ्या नंदाने मला साडी आणली आयराला आणि त्यांना पण कपडे घेतले.
आत्याने मस्त साडी आणली आहे. हम्म. आयाला ना आता घे ना.
पप्पाचे कपडे दाखव. पप्पाचे कपडे तिकडे आहो.
पप्पाचे कपडे शिवायला टाकेल आणि घातले वाटतं पप्पाने.
शिवायला
हम्म. पप्पाचे कपडे कुठे आत्याने घे?
बारा वाजता येणार आहे.
बारा वाजता येणार का?
म्हणजे पाठवतो ना अक्षर आजाला पाठवतो.
हा, पप्पा शिवायला टाकले ना?
हा,
आम्ही घेतलेले आणले का?
रात्री घेतले, रात्री शिवाय टाकले.
नाही, परवा दिल ते ना.
मग तुमचे येणार आहे, मग ते आणायला जावं लागेल ना.
हा का? मग ते घेऊन या आणि घाला.
ते बी अकरा बारालाच मिळणार. आईला कपडे टाकलो काय थोडे देते.
हा, लगेच लगेच नाही द्यायची म्हणा. चला मग त्या आत्या नाश्ता कर ना पोहे.
द्या ना.
वय नाही, आत्याला पण द्या नाश्ता.
ते देतो ना, आणायला पाठवतो ना आजा.
हा, पाहिलं, आत्याच्या कपड्याला मान द्या. हा, तर आता अनुष्काचा चालू आहे मेकअप. अनुष्काचा आहे ना सगळ्यात आधी मेकअप घेतला आणि सगळ्यात शेवट झालाय आता. अश्विनीचा पण झालाय. जरा इकडं लुक दाखवा मॅडम तुमचा. हम्म, मस्त मेकअप झालाय ना. प्रियांका पण रेडी झाली
फक्त सुरेखा ताई राहील.
तू का बरं रडू राहिली? डोळे एवढे लाल का केले तू?
नाही का, माझे तीन दिवसापासून डोळे असेच रडके.
रडकी तू, रडकी.
रडकी कोण आहे खरं सांग.
ए रडकी. अनुची झालाय मेकअप. हो, कसं झालाय हेअरस्टाईल दाखव. हम्म, भारी हेअरस्टाईल केली अनुची आज. मस्त हेअरस्टाईल झाली. हे अनुची खरंच लय खास झाली ना, एकच नंबर झाली. पोरगी स्टायलिश दिसायला लागली आता. हाय फाय. कानातल्याची फिरकी सापडली का? मग तसंच अडकून ठेवलंय का? का मी असं. तर आता चालू आहे मेकअप आणि मी हिच्याकडून पहिल्यांदा मेकअप करून घेते. ती भरपूर वेळा मला भेटली, पण काय मी मेकअपचा योगच नाही आला हिच्याकडून करून घ्यायचा. आणि इथं नाशिकमध्ये पार्लर आहे, ज्यांना कोणाला करायचं असेल ना तर मी नंबर देईन, तिला कॉन्टॅक्ट करा. मेकअपला जाते ना तू?
मग जाते ना. माझं नाशिकला आहे गोल्डन ब्युटी पार्लर आणि अं, डोहाळे जेवण, नवरीचे, सायडरचे, शूटचे सगळे मेकअप करते. आणि मी माझी इन्स्टाची I D पण द्या ह्याच्यावर, चित्रा जाधव मेकओवर म्हणून इन्स्टा I D follow केलं तरी चालेल तिथं.
हा दे.
आणि माझं एक यूट्यूबवर चॅनल पण आहे, मराठी गृहिणी चित्रा, Jadhav. तर तिथे सबस्क्राईब करून जर मेकअपचे वगैरे व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही तिथं पण बघू शकता, छान छान व्हिडिओ, ट्रॅव्हल ब्लॉग वगैरे. तर तिथे मला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
आता आले आजी आणि काकू. मस्त मेकअप झाले सगळ्यांचे. हा. सगळ्यांच्या आधी घरचे आधी बसले जेवायला.
माझ्या मोबाईल मध्ये काही दिसत नाही.
हा का ग?
अगं चित्राला जायचंय ना. अगं नाशिकला जायचं, कंपनी द्यायला बसलाय.
आणि दोघे मॅचिंग मॅचिंग आहे आज लय. दोघे लय चॅप्टर मॅचिंग मॅचिंग केलं, काल मॅचिंग आज मॅचिंग. हा
आमचा योगा योग आहे, आमचे पोरं मॅचिंग राहतात.
योगा योग हा ना.
नाही का ग? आपला योगा योग आहे ना.
ते आता जेवायला बसले.
ए खाऊन घ्या बरं. तर इकडं बसलेले आमची फॅमिली सर्व जेवायला. का बरं लय थोडा भाऊ जाऊ दे रे पटापट जरा. भात घे भात घे. जेवा मावशी. इकडं अजून भात नाही आला. भात दादा आण ना, भात आण ना.
काय दिलं
ते आधी बसले होते.
वीराला पण जेवायला द्या ना हो.
हाय या दोघी आमच्या आधी जेवायला बसल्या आणि अजून जेवण चालू आहे.
तुम्हाला काय काम आहे? तुम्ही बसायचं ना अजून दोन तास. आपल्याला बोलवलं बी नव्हतं जेवायला, आपल्याला बोलवलं आम्ही कोणालाच बोलवतो, आमचंच आम्हाला पडलंय बाई, आमचे पोरं सांभाळा.
नाही बाई आम्ही आ आणि आपल्याला बोलावलं नाही जेवायला यांनी. हा आल्या मस्त बाईकी बसल्या बर का, आणि तिकडूनच हात करतात ताई य.
काय चाटा ठोकी तुला बोलवलं पण नाही आम्ही.
हा नाही ना, आता झाली का नाही कबूल?
हा
परत म्हणले अशी बोलावलं.
हा ना, ताईला बोलवलं पण नाही आम्ही.
हा ना,
ते आपण बोलवायचं नाही घेतलंय दोन पुढे.
आता इथून पुढे आपण दोघींनी यांना कायलाच बोलवायचं नाही. हा जमन ना?
चालेल.
आणि संध्याकाळी म्हणा मग मला उशी पाहून दे, मला ब्लँकेट पाहून दे, मग देते तुम्हाला आता.
ए, ज्याचं त्याचं काम आहे, ज्याचं त्याचं पोट आहे, ज्याला त्याला कळायला पाहिजे ना.
हा बर बर, लय चॅप्टर आहे तुम्ही दोघी.
कोणी बोलवायचं कोणावर डिपेंड कशाला राहायचं.
तर प्रियांकाच्या सासूबाई पण आलेले आहे, सासरे पण आले.
फोन नाही, फोनला बॅलन्स नाही.
चला हॅलो. हा ना, गाडी करून आले का?
जा. या.
पावसा पाण्याचे पाहुणे लांबून आले.
पावसा पाण्याचे आलेला
नाही ना?
जेवण करते ना पहिले.
नाही ओळखीत मी नाही ओळखीत.
हा, खरंच ओळखते नाही का?
ए चला इकडं, चला इकडं चला. तू नाही ओळखलं ते आता बाकी
नाही
मी नाही पाहिलं.
दोघींच दोघींच माहेर मांडव्याच आहे, दोघींच माहेर मांडव्याच आहे.
या ताईची सासू नाही नाही पाहिलं मला.
हा ते माहितीये मला, पण यांना नाही ओळखलं मी.
स्वातीची.
ये आपल्या स्वाती सासू लागत ताई.
हा
अरे तरी मी म्हणते असं काय होऊन
हा मग
ते मगाशी जर म्हणली आई ती स्वाती सासू पाहुणे आले मला.
राहिलं? मी म्हणलं सासू सासू येणार आहे, मला सांग बरं का, लय दिवस झाले पाहिलंच नाही.
लग्नातच पाहिले मला. मग ती आई अं, आई अं, पण नाही आका वगैरे.
हा त्याच्यावर कुठे भेट झाली आमची, भेटच नाही आली बस. आता बसले जेवायला, आत्यान ते आता आल्या, सगळे बसले जेवायला. सारखा सगळ्यांचे जेवण चालू आहे. आणि तुम्ही तर म्हणले आम्ही मुक्कामाला येऊ, मुक्कामाला येऊ.
गाडीवाला थांबा ना.
हा
किती तारमळे आलो येत सगळं कसं कसं लय अवघड आहे पण.
या दोघी तर लय म्हणे आम्ही मुक्कामाला थांबू,
तिच्या दुई पुरी आल्या. गाडीवाले गाडीवाला मग
मग गाडीत आल्या ना, मग कुठे आहे पोरी?
नाही नाही घरी थांबल्या, जाणार होत्या ना, मी थांबवल्या म्हणलं मग उद्याचा. दोघी घरी.
इकडे जाणता आला का?
हा.
मला वाटलं यांच्या.
नाही महापुरींना मग काय
मग थांबते ना आजच्या दिवस त्या.
नाही ना, उद्या जाय.
मग तुम्ही नाही थांबते का आज? या मग नंतर. आता शिक मामीन त्या आल्या, मामीन त्यांना आता यायला टाइम भेटला आमच्या. आणि ही आमची मामाची पोरगी आहे ना, लयच वर वर पळून राहिली नेमकी. आत्याला शोधायला चालली काय, आत्याची सून आहे त्याच्यामुळं. हा ना मग तरी पण चला प्रसाद वाटायचं यांना दिला का प्रसाद?
वरती पण आहे वॉशरूम.
पप्पांनी सगळ्यांचे कपडे घातले, माझे कपडे अजून एकदा नाही घाले. माझे कपडे घातले का अनिल?
आणून ठेवले ना.
मग घालायचे का होते?
कशी मग?
हा
काय म्हणतो तो?
काय म्हणतो? सांग सांग सांग.
लग्नाचा विषय का, मला लग्न कधी करायचंय?
त्याला का
अजून पाच नंबर आहे.
अजून ते पहिल्यांचे तर होऊ दे, याच्या आधीचे.
सूरज बारक्या हा रव्या चार जण पुन्हा पाच जण आहे ना.
हा हा अरे अरे चार जण आहे अजून. हो ना.
याचं द्या आधी करून म्हणजे टेन्शन जाईल. चला मामा ते आले आता. आणि हा आमच्या मामाचा पोरगा आहे ना, जेवायला आलाय फक्त जेवायला.
मुलगी कोण ठेवा मुलगी लग्न करायचंय.
हा ए हा याला लग्न करायचं, एखादी पोरगी असेल तर सांगून द्या.
हुंडा
हा
हुंडा पण घेणार तो.
हुंडा किती घेशील ते तर सांगून दे.
हुंडा नाही घेणार सांग, हुंडा नाही घेणार.
हा
ताईबाईचं माहिती.
किती घेशील? हुंडा म्हणल्या तुला कोण पोर देत नसतं भाऊ.
अगं थांब ना.
जिवंत पोरगी भेटली तिथले.
त्याचं असं म्हणणं आहे जिवंत पोरगी भेटली तरी बस झालं.
ते नाही आले का?
आणि आमची अनुष्का नुसती इकडून तिकडं फिरतीये.
लहान असून त्याच भेटला.
हा हम्म जावाय भूक लागली असेल की जेवून वय जाय ना, या पाहून वर आत्याचं घर वय पाहून आला वरती कसं आहे
एक नंबर,
तो रिव्ह्यू ऐकू दे एकदा आम्हाला. घर कसं आहे म्हणलं, पाहून आला का?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना.
आमच्या लहान मामाचा सगळ्यात लहान मुलगा.
हा सगळ्यात शेवटचं शेंडे फळ आहे.
हा सगळ्यात शेवट आहे.
ही आताची भाऊजा शोधित आली.
नकली आहे, गरीब आहे आम्ही, बरं आहे.
बरे बाबा गरीबाच. हे मेंबर सकाळपासून आताशी. हा हा ना, ए लय छान आहे भाजी खरंच, टेस्ट आहे, भात बीत सगळं व्यवस्थित आहे.
भाजी आवडली बरोबर. एक पान पण आणा.
हा. तर प्रियांका आली आणि लगेच चालली.
बाई बाई मला पाहिजे.
थांब म्हणतोय तर थांबा ना, लांब जायचंय पण आजचे दिवस थांब ना मग,
मग आता लांब जायचंय ना आम्हाला, यायला दीड वाजले. पण आत्या मामा इकडे मग थांबता नाही ना.
काहीतरी ऍडजस्ट करा ना.
हा, घरी सोनू आहे ना, पोरगी ना घरी नाही ना,
हा हा
पाहुणा आहे.
कस काय करते?
राहुल अजून आलेच नाही ना?
आले ना, जेवण करते ती, जेवण करते ती.
कुठे? मला काय दिसलं नाही. हा का?
राहायचं ना आजचे.
थांब म्हणतोय आम्ही,
आता आत्या बी मामा बी
थांबा कधी
थांब ना कधी मध्ये एका दिवशी थांबावा.
थांबा जाऊ ना आंटी, आवडत नाही का म्हणा आंटी बाई म्हणा थांबा.
हा ना, हा थांब मग.
लय रडतो बाई, लय त्रास देतो बाई.
चला
आत्यांकडे यायचं का थोडे?
प्रियंकाने आता घरी गाय आहे त्याच्यामुळं ना.
नाही थांबता येत, नाही तर थांबायला मी थांबले असते.
हा
सोनू एकट्याच्या घरी
पेपर आहे ना त्याच्यामुळे, नाही त्यांना आणलं असतं.
ते तुला म्हणलं होतं ना दोन दिवस आधीच काहीतरी ऍडजस्ट करून ठेवायचं ना तुम्ही एखादे माणूस बिनूस माणसं भेटते नाही, नाही का?
काय पियायचं नाहीच होत काय नाही ना, तिकडे भेटतीच नाही आता गप
तुमचं बरं आहे ना?
तू माती खाल्ली ना?
झाला.
खाली असन त्यांनी.
त्याचे पप्पा पण आले ना.
राहुल जेवण करते तिकडे, जेवण चालू आहे सकाळपासून जेवणच चालू आहे.
चल तू जेवण करायचं. मला माझी क्लासमेट भेटली.
ए, आजी कुठे रे?
हा कॉपेडल बघ किती वेळ झाले त्याला मैत्रिणीची गाठ घेऊन घालून दिली का पा?
ए, सर, दुकान कर मला संध्याकाळी.
हा तुम्ही दोघी जावा जावा. या लहान मधले मी लहान आहे, ती दुसरी नाही त्या मोठे मी लहान आहे. ही म्हणा ना तर ती म्हणा तुमची मैत्रीण आहे.
जाऊ दे, आपण आपण मैत्रिणी त्याच्यामुळं काय नाही.
मैत्रीण आहे माझी. हा
आधी आधी मैत्रिणी होतं तुमचं नातं नंतर कळालं आम्हाला.
मग तुम्ही विसरून गेला ना मैत्रिणीला बी.
मग कसं काय विसरलं? आता इथं गिफ्ट दिलंय.
नाही नाही, मी काय आलो मीटिंगला बसलो होतो आणि हे सगळे पारायण चालू होतं.
हा ते पारायण मुळंच मग.
काय पौर्णिमाला भेटली का आमोशाला भेटती. अनुष्का, तू याच्या एवढी होती का तेव्हा ही आजी तुला लय सांभाळायची.
हा ना, मला लय आवडायची.
हा, सारखं कोणाला बी आणू आणू म्हणायची.
त्यांना नाही सांगितलं.
आता आले आमचे मामा. मेंबर सापडलं याच्या का याच्या का ठेवून द्या. आता आपण चल फोटो बिटो काढून येऊ. ए सांभाळ, आम्ही चाललो फोटो बिटो काढितो, थोडी व्हिडिओ काढितो. हा पाय नाही काढत ते असं ती बाई त्याच्या पाती आजच्या तिच्या बाई.
तुला म्हणते.
चाल फिरायला चाल.
बाई तुला मामा आवडलं पण लोकांना आवडलं.
लोकांना बी आवडतो मामा.
काय
हा हाय म्हणा, हाय, काय करता तुम्ही? आमच्याकडं पूजेला आले का?
मामा पोरगीचा समजत मग.
हा हा, गुदू गुदू कर मामाला. मामाची दाढी वर वर मामाची दाढी हो मागून धरा थोडं. हा
काय ग?
मामाला मस्त पोरं घ्यायची सवय लहानपणी, मग घेऊन घेऊन जायचं पोरांना. तिल्याचं बी आहे ना अनुष्का आणि दाद्या
केव्हा होता, केवढा होता, एवढा एवढा.
एवढा एवढाच आता मांडव्याला गेलो यस घ्यायचा ना.
रांगात.
आवरून काय म्हणायचं, दादा लय जड आहे ग ताई म्हणते.
हा, दाद्याला जडे म्हणायचा.
एक फोटो होता. किती मोकळं
दाद्याने एकदा रात्री साडे अकरा वाजता याला दूध आणायला पाठवलं होतं. ती किती वाकडं बाई ना. अगं बाई, अगं बाई, म्हण ना म्हण ना म्हण ना.
नको.
अगं बाई, चाल माहिती ती फिरायला. हम्म, चल.
नाही आपल्या फिरायला जायचं.
नाही, मामा कोणी यायचंच नाही तिला आता. ए, कसं कळत पाय ना, कोणाक जायचं कोणाक नाही. मगाशी किती आवडत होती. पोळ घालतो मगाशी झोप आली.
बो बोखडी बो पाय हो बोखडी बो
हा, तुला बोकडे बहुत दिसतो.
ते बोखडी बो
आणि तू कोण?
बोखडी बो
तू कोण आहे मग? तुला अशा कोण पोरगी देणार नाही बरं का. माझ्याच हाताने जमवायचंय तो, लक्षात ठेव.
नको जामताच्या.
हा, जमताच्या नाही, संगमनेरच्या पाहून देईन.
मग ना देशानाची पुण्याच्या.
हा.
जामताच्या उचलती ना शेणाची टोपली.
आणि मलाच उचलून टाकलं, मग काय करते?
या.
बाई, आता शिकायला थोडं थोडं खाना. हा
खा ना थोडं, पण वाढीनच तुम्ही.
हा ना, वाढा ना जरा.
हा ना.
ताट रिकामं झालं आणि मी शेवटला आलो असं झालं.
खाऊ ना.
हा, वाढा ना मग. दोन्ही सा दोन सासा, दोन आज सासा आहे.
आणू का थोडं माझ्या हातात?
केव्हाच जेवायला बसले?
त्या मावशाला वाट तू नुसतीच व्हिडिओ काढायची, ते
बरं, व्यवस्थित झालं का जेवण?
छान जेवण, छान सगळं.
उपाशी राहतील ना.
मावशांना मी आधीच विचारलंय, मावशा म्हणल्या बाद झालं, पोट भरलंय माझं.
जेवण झालं आणि मग हे दोघ जण आले, असं झालं.
हा ना.
हा ना, आम्ही वर- मला माहितच नव्हतं तुम्ही आले. आता मी मामाला वर बघितलं ना.
ती आई काय म्हणते, एवढं जिलेबीचं घे काढून खा.
जिलेबीचा काढू का? बर बर. आई ना जिलेबी खाली का आई तर? हा, घेतली असन मग जाण्याची गाठण.
पुढे जण कसं
यांच्या व्हिडिओ काढले पाहाल काम याच्या.
हा, खरंच आठवण असते.
हा, मामा वर आल्यावर कळालं ना मला तुम्ही आले म्हणून. आई माझी मावशी मावस.
काय पंचावन्न छप्पन सत्तावन्नच्या आसपास असेल.
हे का रे वजन, याचं वजन पाहू देत मला आता. हिला शायनिंग आणि तर याचं वजन पाहू दे मला आता. हा. पाहू.
चालू आहे का?
आणि दुसऱ्याला डोले डोले म्हणतोय. हा,
पाय ना अगो बाई, सत्तर साठ एकसष्ट.
साठ ऐंशी जेवल्यावर एकसष्ट होत.
माझं सत्तावन्न वजन होतं, आता वाढलंय.
असं कस काय लगेच वाढत नाही? नाही तर सगळ्या तिघी बहिणी या म्हाताऱ्या म्हाताऱ्या वजन करू राहिल्या. या म्हाताऱ्या आहे ना तिघी जणी बहिणी बहिणी वजन काट्यावर उभे राहिल्या. आई तो किती ग, किती?
दोन दिवस ताट पळत पळत जायचं मग.
बासष्ट. जणाई सगळ्यात जादा आहे म्हणायची मग. पंच्याऐंशी. बिमायचं नाही, जणायचं.
चला बरं.
चला, लय गडबड झाली आता. घर पाहून या काल्या पाहू.
हा, बघते बघते.
हा, बघून येतो.
तर मी पण येते ना दाखवायला तुम्हाला. तर आता आली माझी बहीण आणि मी तर फोटो काढले मस्त.
वाण्या सुटलं बाय.
का ग?
हा, मम्मीची आणि ती सोयाबीन.
सोयाबीन पण.
हम्म.
मम्मीचे.
ते पोलापर्यंत, तिकडे ते पोल दिसतो, हा त्या पोलापर्यंत. आता नाही होणार तिला जाताना. जेवण केलं पोटभर नाही होत. आता होणार नाही, कारण आता वातावरण बी शांत झालं. रात्रीचं नाही होत. आता हा मग खाना खाना चोरून भजे. अहो, तुम्हाला काही मनाई आहे का? खा का ते कळालं मला. तिखट आळणी पाहू राहिले, घ्या खाऊन. चोरून भजे खाऊ राहिल्या म्हणे. सासू तशी लय सासरवास करते तुम्हाला. मीठ नाही का? सतरा सुगारतीन भोपळा आणि काय भानगड आहे? जागरणाची तयारी नीट करा नीट. यांचं वेगळंच काहीतरी. हा, चला सगळे पाहुणे आले आता, सगळे पाहुणे निघाले आणि तिकडं जागरण गोंधळाची तयारी चालू होईना आता थोड्या वेळाने.
मग पाहुणे का बरं निघाले?
पाहुण्यांना जागरण गोंधळ आवडत नाही. या अशा पाहुणे आले का ते निघाते.
ते अशा पाहुण्यांना तर आवडतच नाही. अशांना ना, ऐक ना, अशांना ते हे आणले असते ना, ते काय का
हा हा ते ते काय म्हणत्या, ऑर्केस्ट्रा आणायला पाहिजे होता, मग सगळे थांबले असते.
मग थांबले असते. चौ दीदी गेली, दीदी गेली घरी.
दीदी येणार आहे ना परत? बाली बाली तर सात वाजता येणार होती ना.
बाली कुठं फरार काय फोन लावला.
फोन हा.
आहे.
चला पाहुणे निघाले आता.
चाललो
हा बाय बाय. या अशा मावस बहिणी काय कामाच्या आल्या आणि लगेच चालल्या.
बाय बाय.
हा या अशा बहिणी काय कामाच्या, एक दिवस मुक्कामाला थांबा ना.
अगं आता पेपर आहे पोरांचे, आता काय करते?
हा
तिला दिवाळीला या इकडं, फक्त पोरांना
दिवाळीला येऊ या का?
काय नाही बाई, आता म्हणल्या पूजाला येऊ त्या मागच्या व्हिडिओ मध्ये बर का.
टाइम फिक्स.
अगं मग काय म्हणलं होतं, शनिवार रविवार असं, शनिवार रविवार असं
प्रूफ दाखवेन मी तुला. म्हणले पूजाला आले का एक दिवस राहू आणि या दिवाळीला राहत्या.
काय म्हणलं होतं माहिती का? त्या दिवशी घरभरणी राहिली आम्ही दोन तीन दिवस येऊ म्हणे.
पण मग तुम्हाला काय म्हणलं होतं?
चला सुट्टी दिवाळी सुट्टीत असं
हा,
काय नाही बाई, काय नाही.
बुधवारी ठेवली.
शनिवार रविवार.
आज थांबायला पाहिजे होत, आज थांबायला पाहिजे होत तुम्ही.
जाऊ द्या थांबायला पाहिजे होतं.
अहो, ती मॅडम नाही का बाई?
ती मॅडम झाली का आता?
सांभाळावं लागत ना.
टीचर झाली ती आता.
म्हणून
अय अगं ती टीचर झाली आता बालवाडीची.
बालवाडी.
एक सोडून एवढे सांभाळायचे.
हा.
हा ना, तू मारती का ग पोरांना?
मारल्या दुसऱ्याशी येतेच नाही, परत आणायला जावं लागत.
मजा आहे मग.
फोटो टाकावं लागत रोज, एवढे आले तेवढे आले, आणले होते येतील का मग?
हा हा बालवाडीत दाखवावं लागत.
ऐक ना, म्हणून छोटा म्हणतो माझ्या शाळेची मॅडम.
शाळेच्या तुला माहित नव्हतं का ती बालवाडीत टीचर झाली ना.
पडली का तुझी चप्पल? तुझ्या चप्पल माहित होतं, पण ते चष्मा म्हणून बाई झोपलं.
हा छोटे येडा आहे.
चला चला सपना, बाय बाय.
चला सगळे पाहुणे निघाले आता.
चल ताई, चल.
चला बाय बाय, या परत मावस बहिणींनो.
मावशीच्या पोरी.